जयाचे तया चूकले प्राप्त नाही, गुणे गोविले जाहले दुःख देही, गुणावेगळी वृत्ती तेही वळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. श्रीराम. परमेश्वर आपल्यामध्येच आहे आणि आपल्याला दिसत नाही, त्याचाच शोध घ्यायचा आहे. अगदी खरं तर तो परमेश्वर मीच आहे, पण माझ्या चुकीच्या विचारांमुळे, वागण्यामुळे तो मला ओळखूच येत नाही. काखेत कळसा आणि गावाला वळसा अशी आपली अवस्था आहे. म्हणजेच वस्तू अगदी जवळ असते पण ती आपल्याला दिसत नाही. अगदी तसंच परमेश्वराचं आपल्या हातून झालं आहे असं समर्थांसह सगळेच संत सांगतात. आपण स्वतःला आणि परमेश्वराला वेगळं समजतो आणि तिथेच गडबड होते बघ. मात्र मन निष्पाप असेल, निर्मळ असेल तर असा अनुभव येतो. मुळात आपलं मन निर्मळ असतंच, पण आयुष्यात पुढे पुढे वागताना त्यावर काजळी धरायला लागते. एक अगदी खरी घडलेली गोष्ट सांगते, ऐक. लहान मुलांचं मन खरंच कसं निर्मळ असतं याचा हा किस्सा सांगते. तुला माझी शिवथरघळीतली मैत्रीण सईताई माहिती आहे ना? एकदा मी सईताई, ताईचा मुलगा सोहम आणि भाचा रोहन असे घळीत गेलो होतो. ताईचा मुलगा लहानच, म्हणजे असेल सहा सात वर्षाचा आणि भाचा तीन वर्षाचा. तू कल्याण मंडपातली समर्थांची उभी प्रतिमा पाहिली आहेस. आम्ही तिथे उभं राहून दर्शन घेत असताना सोहममध्येच आईला म्हणाला, आई, इतकी वर्ष समर्थ असे उभे आहेत, त्यांचे पाय नसतील का दुखत? हा प्रश्न ऐकताच स्वाभाविकच सईताई चिडली आणि तिने सोहमला दणकाच घातला. तेव्हा तिथे एक आजी पण उभ्या होत्या दर्शनाला आलेल्या. त्या सोहमला शांतपणे म्हणाल्या, अरे बाळा, तुला माहीत आहे का समर्थ रोज किती व्यायाम करायचे? रोजचे बाराशे सूर्यनमस्कार घालून शिवाय जोर बैठका घालत असत समर्थ. व्यायाम करून त्यांनी भरपूर ताकद मिळवली आहे, शरीर बळकट केले आहे, त्यामुळे इतकी वर्ष उभे राहूनही त्यांचे पाय दुखत नाहीत. सोहमचे समाधान झाले या उत्तराने. मग त्या आजी सोहमच्या आईला म्हणाल्या, अहो, लहान मुलांना मारून त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरं कशी मिळतील? त्यापेक्षा त्यांच्या वयाचा त्यांच्यासारखं मूल होऊन विचार करा. त्याने काळजीपोटीच विचारले होते ना, असे चिडून कसे चालेल? आता असं बघ, सोहमला हा प्रश्न पडला म्हणजे आपण असे उभे राहिलो तर आपले पाय दुखतील, असा समर्थांशी त्याने स्वतःचा संबंध जोडला. त्याच्या निर्मळ मनात समर्थांबद्दल किती स्वाभाविक प्रेमाचे, खरं तर काळजीचे भाव तयार झाले. हे जे आहे ना, ते म्हणजेच परमेश्वर जाणणे आहे. आपले खरे हित कशात आहे हे समजून घेणे आणि ते समजल्यानंतर तसे वागणे हेच आपल्यासाठी हिताचे, फायद्याचे, आपल्या कल्याणाचे असते. ते नीट कळून आपलं वागण्यात अधिकाधिक सुधारणा व्हावी यासाठी समर्थ तू श्रीरामाचे नाव सतत घे असं आपल्याला सांगत आहे. जय जय रघुवीर समर्थ.